तर आज हा गानगुरू आणि बंदिश रचनाकार असलेल्या माधुरीताईंना विष्णु दिगंबर पलुस्कर स्मृती पुरस्कार आज हा दिला जातोय. गुरुगौरवाचा पुरस्कार आहे. याच्यामध्ये शाल, श्रीफळ, 21,000 रुपये रोख, गुलाबाचं फूल, मिठाईचं बॉक्स असं सगळा गोडवा भरलेला आहे. पद्मभूषण पंडित विनायक बुवा पटवर्धन यांच्याकडे संगीताचा पाया सुरुवातीला घातला गेला. त्यानंतर पंडित मधुसूदन पटवर्धन आणि सुधाताई पटवर्धन यांच्याकडून मार्गदर्शन. सुधाताईंच्या मार्गदर्शनामध्ये PhD बाईंनी केली आणि ह्याचा विषय पण इतका सुंदर होता की पंडित विनायक बुवांची ग्रंथसंपदा, त्याचं शैक्षणिक आणि सांगीतिक मूल्यमापन. त्याबरोबरच पंडित बबनराव हळदणकर आणि डॉक्टर विकास कशाळकरांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे.
प्रत्येक गुरूंबद्दल मला खरंच थोडं थोडं सांगता येणारच आहे, परंतु एकत्र आधी सांगते की सर्व गुरूंनी मिळून माझं व्यक्तिमत्व घडवलं असं मला वाटतं. आणि जे कार्य गुरुचं असतं की प्रत्येकाने माझ्यातला कुठला तरी गुण ओळखला, त्याला जास्त जोपासना करण्याचा मला दिशा दिली आणि त्यामुळे जे काय थोडंफार मी आज करते आहे तो माझा प्रवास चालू आहे. पंडित विनायक बुवांच्याकडे मी जेव्हा शिकायला गेले मिरजेला, माझं माहेर, त्यावेळेला ते शेवटचे 5-6 वर्ष तिथं राहायला आलेले होते, हे माझं भाग्य. आणि एक मोठा अपघात मला झाला आणि त्यावेळेला केवळ विरंगुळा म्हणून गाणं शिकायला सुरुवात केली, पण तीच एवढ्या दिग्गज गुरुकडं माझी सुरुवात झाली आणि मला माझ्या कळायच्या आतच माझं जीवन त्या संगीताने व्यापून टाकलं. बुवांच्याकडं मी अनेक गोष्टी शिकले आणि त्यातल्या काही काही मला आत्ता उलगडायला लागलेल्या आहेत, कारण ते जे बोलायचे त्याचे अर्थ त्यावेळेला काही वेळेला कळायचे नाहीत, पण त्यांचा एक मोठा मला सांगितलेलं वाक्य कायमचं लक्षात राहतं की माधुरी, जो बोलू शकतो तो गाऊ शकतो, हे कायम लक्षात ठेवायचं. आणि जो जो तुझ्याकडं पुढे तुझ्या संपर्कात येईल, ज्याला गाण्याची तळमळ आहे त्याला तू शिकवत जा. पुढे लग्न होऊन पुण्यात आले. काही घरगुती अडचणीमुळे 12 वर्ष गाणं थांबलेलं होतं. मग सुरू करताना मधुसूदन पटवर्धनांच्याकडे गेले आणि त्यांनी मला पहिला माझ्यातला एक गुण की मी शिकू शकते हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं किंवा माझ्या लक्षात आणून दिलं. एक वाक्य त्यांचं परत सांगते, प्रत्येकाचं एक एक वाक्य सांगते जे माझ्या मनावर कोरलं गेलं.
त्यांनी मला सांगितलं, तू परीक्षा देतीच आहेस, गाती आहेस, सगळं बरोबर आहे, पण परीक्षा काय, तू 35% मार्क घेऊन पास होणार आहेस, पण तुला जर शिकवायचं असेल तर तुला कमीत कमी 80% 90% त्यातलं ज्ञान असेल तरच तू शिकवू शकते, आणि म्हणून तू शिकवायला लाग की त्या रागाचा तू वेगळा विचार, खोलातला विचार तेव्हा करशील जेव्हा तू शिकवायला लागशील. आणि त्यामुळं माझं विद्यालय 1984 साली सरांच्यामुळे सुरू झालं. पुढे सुधाताईंच्याचं मार्गदर्शन मला लाभलं. त्यांच्यामुळे खरं तर आज माझी बंदिश रचनाकार म्हणून जी ओळख आहे ती केवळ त्यांच्या प्रोत्साहनामुळे आणि त्यांनी दिलेल्या एक वेगळी वाट मला दाखवली. काय असतं, ज्यावेळेला आपल्याला पहिल्यांदा थोडं थोडं राग उलगडायला लागतो ना, तेव्हा एक चाळा लागतो की काही मिळालं की लगेच त्याच्यावर आपलं काहीतरी काम करायचं, आपण काहीतरी वेगळ्या जागा घ्यायच्या वगैरे. तसं बाई मला एखादी पारंपरिक बंदिश शिकवली की माझं लगेच सुरू व्हायचं की बंदिशीची पहिली ओळ काहीतरी वेगळं वेगळं करून म्हणायची. मग त्याने मला अडवलं. त्या मला ह्या बंदिशीला तू काही करायचं नाही, तुला सुचायला लागलं हे मला लक्षात येते, तू तुझी स्वतःची कर, त्यात तू तुझा म्हणजे तुला विचार सुचतोय रागातला काहीतरी नवा हे जाणवतंय, पण तू आता स्वतःची बंदिश कर आणि त्यात तुझा विचार मांड. हा एक मोठा धडा मला बाईंच्याकडनं मिळाला. पुढे खूप वर्षांनी बबनरावांच्याकडे शिकायला आले. त्यांनी माझ्यातला काय म्हणजे विषय समजावून सांगण्याचा गुण आहे तो इतक्या थोडक्या दिवसात ओळखला. आमच्या मुलांना घेऊन मी माझे कार्यक्रम करायची, वेगवेगळा विषय घेऊन, तो शास्त्रीय माहिती पण ह्याच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून. त्याला ते स्वतः एकदा आले ते आणि त्यांनी घरी गेल्याबरोबर मला फोन करून सांगितलं, माधुरीताई तुम्ही विषय खूप सोपा करून सांगू शकता, आता विषय मोठे घ्या, अवघड विषय घ्या आणि ते सोपे करून सांगायला सुरुवात करा. आणि तिथून माझा जो लोकरंजनातून लोकशिक्षण हा मोठा उपक्रम सुरू झाला तो त्यांच्यामुळे सुरू झाला. आणि त्यातही तिथे मला गुरु शिष्याचा आणखीन एक नात्यातलं उलगडला म्हणजे पदर, की त्यांनी सांगितलं, मी नुकतीच जात होते त्यांच्याकडे, फार कमी दिवस झाले ते, आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे जमल्यावर त्यांनी सांगितलं, माधुरीताई असं असं खूप छान बोलतात, काल त्यांनी हे सांगितलं, आता मी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही यापुढे मोठे विषय घ्यायचे आणि माझी मुलं तुमच्या ह्याच्यात गातील. हा केवढा त्यांनी म्हणजे विश्वास दाखवला. आणि पुढं म्हणजे त्यांनी असं म्हटल्यानंतर कुठलाही त्यातला विद्यार्थी म्हणाला नाही की आत्ता कोण या माधुरीताई आपल्या ह्याच्यात आले आहेत, परिवारात आले आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही गायचं, त्यांच्या अंडर गायचं, असे पण काहींची समज होती. पण त्यांनी गुरुंनी सांगितलं म्हणजे आम्ही गाणार. आणि केवळ आणि केवळ आता पौर्णिमा धुमाळे, कविता खरवंडीकर, संध्याताई, खूप जणं माझ्याबरोबर गायले. म्हणजे विषयाची उकल मी करत होते आणि ते प्रात्यक्षिकं देत होते. अशा ह्याच्यात हे सगळे ए ग्रेड आर्टिस्ट माझ्याबरोबर गायले आणि त्यामुळं एक दर्जेदार कार्यक्रम आम्ही देऊ शकलो.
प्रत्येक गुरु आपल्याला अशी एक एक हिंट देत असतो, आपण त्यातनं एक घ्यायचा काय जो असेल त्यातला धागा आणि तो आपल्यावर अवलंबून आहे. ह्या सगळ्या प्रवासात <clears throat> मी सर्व गुरूंशी इंटरॅक्ट होत असताना मला एक महत्त्वाचं जाणवलं, म्हणजे विनायक बुवांच्या पहिल्या वाक्यापासून सुरू झालं आहे की संगीत ही कला तुला सहज मिळाली आहे, पण ती सुलभ नाही. सहज याचा अर्थ असा आहे ज सहज म्हणजे तुझ्या जन्माबरोबर तुला श्वास म्हणजे लय आणि सूर दिलेला आहे. कारण बुवा म्हणाले ते जो बोलतो तो गाऊ शकतो, पण ती सुलभ मात्र नाही. त्यासाठी रियाज हा अत्यंत आवश्यक आहे आणि तो केला तरच तुम्ही यात तुमचं तुमचं काहीतरी स्थान निर्माण करू शकता.
प्रेक्षकांमध्ये अर्थात तुमच्या अनेक शिष्य आहेत, तर त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघायला मला फार छान वाटतंय की खूप श्रद्धेनं, खूप प्रेमानं आणि आपल्या ताई बोलतायत हे. तर हेही मला सारखं वाटतं की इतकं छान तुम्ही गुरूंबद्दल आणि प्रत्येकाकडनं तुम्ही काय घेतलंय ह्याची एक जाणीवपूर्वक जाग तुमच्या मनामध्ये आहे, ते आत्ता एकेका वाक्यामधून सुद्धा आपल्या लक्षात आलं. आणि मला त्यातलं सर्वात महत्त्वाचं आत्ता वाटतं की बरं झालं की तुम्हाला अध्यापनाकडेही त्यांनी वळवलं, म्हणून आज इतक्या जणांना इतकं चांगलं शिकायला मिळतं आहे.